हे आपल्या हातात आहे का? नाही. हे कोणाच्या हातात आहे? परमात्म्याच्या हातात आहे. जन्माला येऊ कुणाला वाटत नाही. बरं असू द्या, जाऊ द्या, मरू द्या. आता जन्माला तुम्ही आलाय, आता मराव कोणा कोणाला वाटतंय? हात वर करा बरं. महाराज आमचं जाऊ द्या, तुम्हीच हात वर करा आधी. कुणाला वाटतंय का? मी मजेशीर एक नेहमी दृष्टांत सांगत असतो. एक 80-90 वर्षाची आजी, तिला काय बी नाही आणि कुणी बी नाही. काय बी नाही म्हणजे पद, पैसा, प्रॉपर्टी असलं काय बी नाही. आणि कुणी बी नाही म्हणजे मुलगा असून लेकी असलं काहीच नाही, काही बी नाही आणि कुणी बी नाही. मग त्या आजीला स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी काहीतरी कामधंदा करावा लागत होता. आता पूर्वीचा काळ, लाकडं या ठिकाणी जंगलामध्ये जायचं, लाकडं मुळी घ्यायची, लाकडं तोडायची, मुळी करायची आणि लोकांना जाऊन विकायची. पण एक दिवशी त्रागली, त्रास झाला जीवनाला, वैताग आला. म्हणजे देवा ये बाबा एकदाचा उचल. वय किती आजींचं? आजी तुमचं नाही बरं का, आजीला पद्धत खाली. आजीचं वय किती आहे? 90. परमात्म्याने अर्थ हाक मारलेली ऐकली आणि देवाला मनापासून हाक मारली ना, भाव का भूका हूं मैं, बस भाव ही एक सार है, भाव से मुझे भजे तो भव में भेडा पार है. देव भावाचा भुकेला आहे आणि भावाने हाक मारल्या येणार बर का. माझ्या गजराजाने हाक मारली, हा कहे वैकुंठ ती कहे गजराज. वैकुंठामध्ये हा म्हटला परमात्मा हत्तीने हाका मारल्यानंतर. आणि ते म्हणायला कुठं आले? ती कहे गजराज. एवढा माझा परमात्मा दयाळू आहे. आजीची हाका ऐकली, परमात्मा आले. म्हणले आजी खूप वैतागली जीवनाला, चल. तू म्हटली ना मला उचल. म्हणली देवा मला उचलाय नाही, मुळी उचलायला. काय उचलायला? 90 वर्ष असू द्या, 100 वर्ष असू द्या, कुणाला मरावं वाटतंय का? मरावं कुणाला वाटत नाही. कारण का तुम्ही आपण ज्या प्रारब्धामध्ये जीवन जगतो त्या प्रारब्धाचं नाव आहे अनइच्छा, इच्छा नाही. परंतु जन्माला आलोय कशासाठी हो? चला, जन्माला यायचं स्वातंत्र्य आपल्या हातात नाही, मरायचंही स्वातंत्र्य आपल्या हातात नाही. कधीतरी आपण पाहतो, हे काय वर्ष श्राद्धाचं कीर्तन नाही, पण माझा अभंगाचा भाव तुमच्या समोर समजावा यासाठी सांगतो की जन्माला यायचं स्वातंत्र्य आपल्या हातात नाही, मरायचं स्वातंत्र्य आपल्या हातात नाही. मरावं तरी कुणाला वाटतंय का? कुणालाच वाटत नाही. परंतु मेल्याशिवाय राहतंय का? बरं, मृत्यूचं एक काम लय भारी बरं का तात्या. मृत्यू न देखे धनाढ्य, मृत्यू न देखे बलाढ्य. मृत्यू, तुम्ही किती धनवान आहेत, तुम्ही किती श्रीमंत आहेत, तुम्ही किती ताकदवान आहे, एवढंच नाही, मृत्यू हे सुद्धा पाहत नाही तुम्ही गरीब आहे का श्रीमंत. आणि ते चांगले. नाहीतर कधी कधी लोक हसून बोलले असते, श्रीमंत लोक, जागीरदार लोक बोलले असते हसून, <laughs> गरीब आहे म्हणून मेलं.
हा बोलले असते की नाही असं? मृत्यू पुढं काय नाही, समशान. दो दिन का मेला आया था अकेला, दो दिन का मेला आया था अकेला और जाएगा अकेला शमशान. हो, काशीला ते कोणता घाट, मनकर्णिका घाट, त्याचे व्हिडिओ आहेत युट्यूबला, बघा जरा किती मृत्यू असं ढिगाने पेटून देतात मृत्यू. माणसांना इच्छा नाही मरायची, पण मरावा मात्र लागतंय. वरून खाली जन्माला आला त्याला जन्म म्हणायचं. काय? वरून आपण देवाच्या घरून जन्माला आलो. देवाचं घर कुठे? आपण वर समजतो सगळे. देवाचं घर वरून आहे. वरून खाली येणे याला जन्म म्हणायचं, खालून वर जाणे याला मृत्यू म्हणायचं. पण या मधल्या अंतरामध्ये कसं जगायचं याला जीवन म्हणायचं. काय म्हणायचं? याला जीवन म्हणायचं. आणि हे जीवन जगण्यासाठी माणसाला काही अधिकार दिलेला आहे शास्त्राने, देवाने, संताने काही अधिकार दिलेले आहे माणसाला. कसं जगायचं, कसं वागायचं, नव्हे नव्हे या माणसाच्या जीवनाचं काय टार्गेट आहे हे माझ्या साधू संतांनी अभंगाच्या माध्यमातून लिहून ठेवलेलं आहे. कशासाठी देह दिलाय आपल्याला?
देवी दिला देह भजना गोमाता, भजना गोमटा. देवी दिला देह भजना गोमाता, भजना गोमटा.
बाधिकेचा.
तोया तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवे दिला देह भजना गोमाता, भजना गोमटा. देवे दिला देह भजना
देवे दिला देह भजन गोमाता, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने हा देह भजनासाठी दिलाय. कशासाठी? भजनासाठी दिलेला देह आपण फक्त कशासाठी वापरला? हा भोजनासाठी वापरला. ही शोकांतिका आहे महाराज. कधी कधी असा प्रश्न पडतो की जगायसाठी खायचंय का खायासाठी जगायचंय? देवाने फक्त एवढ्यासाठी नाही दिला. देवे दिला देह भजनी गोमाता, तो या झाला पात्र बाधिकेचा. बाधा झाली कशाची? मी आणि माझे पण विसरले जयाचे. आणि मी आणि माझं, माझं माझं आणि बायको माझी, मुलं माझी, नवीन एवढंच नाही, माझीच माडी, माझीच गाडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी. तुम्ही काय ब्रह्मचारी आहेत काय? <laughs> ब्रह्मचारी नाही तर माझ्याच याच्यात प्रपंचामध्ये जीव अडकला, पदामध्ये जीव अडकला, पैशामध्ये जीव अडकला. संघ येणार आहे का हा पैसा? पण माझ्या संतांचं अंतकरण पहा किती दयाळू आहे. निस्ता देह देवाने भगवंतानी भजनासाठी नाही दिला. म्हणले तुम्हाला अख्खा देह आहे ना, या प्रत्येक देहाच्या अवयवाने भजन करता येईल. कसं? हाताने करे टाळी बोला मुखे नाम. म्हणले हाताने टाळी वाजवली आणि मुखाने नामस्मरण घेतलं तरी तुमचे भजन झालं. एवढंच नाही, म्हणले पाय काय कामाचे आहेत, पाय काय कामाचे आहेत? पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. बोला
पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम.
जय हो. समागम. पायाने तीर्थयात्रा केली ते तुमचं भजन आहे. नाम घेता वाट चाली यज्ञ पाऊलो पावली. फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा आणि पाऊल टाका. आधी नाम घ्यावे मग पाऊल टाकावे. किती सोपी भक्ती या ठिकाणी साधू संतांनी समाजासमोर आणून ठेवलेली आहे. एवढंच नाही, डोळ्याने सुद्धा भक्ती करता येते. डोळ्याने, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठ्ठलाचे मुख. फक्त डोळ्याने विठ्ठल पाहिलं ना, जनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा. मग डोळे तुम्ही घ्या रे सुख. किती भक्ती केली, एवढंच नाही, हा देह दिले, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया. चला, भगवंताने हा देह भगवंत भक्तीसाठी दिलाय, पण वापरला का हो? नाही. माणूस जन्माला यायचं काय कारण नाही, आल्यावरती जायचं बी काय त्याला वेळ लागत नाही. क्षण लय झाला मरायला, जगायला वेळ लागतोय. मरायला किती वेळ लागतोय? क्षण पुरेसा आहे.